तळोदा अतिक्रमण विरोधात आदिवासी संघटनांचा एल्गार, 25 जुलैला रास्ता रोको आंदोलनाची हाक. तळोदा प्रतिनिधी. तळोदा शहरातील मुख्य रस्त्यावर बेकायदेशीर अतिक्रमण करून बांधण्यात आलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या कार्यालयाविरोधात आदिवासी संघटना आक्रमक झाल्या असून 25 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता तळोदा शहादा मुख्य रस्त्यावरील अमरधाम पूल परिसरात रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती आहे. आदिवासी संघटनांचा आक्रोश. भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर्स या प्रमुख आदिवासी संघटनांनी संयुक्तरित्या हे आंदोलन पुकारले आहे. संघटनांचे म्हणणे आहे की अमोल कोल्ड्रिंकसमोर अतिक्रमण करून बांधलेले शिवसेना शिंदे गटाचे कार्यालय हा वाहतूक अडथळा निर्माण करणारा प्रकार असून यावर त्वरित कारवाई करणे आवश्यक आहे. मुख्याधिकाऱ्यांच्या नोटीसला केराची टोपली. तळोदा नगरपरिषदेचे मुख्याधिकारी विक्रम जगदाळे यांनी 4 जुलै 2025 रोजी संबंधित पक्षाला 15 दिवसात अतिक्रमण हटवण्याची नोटीस पाठवली होती. परंतु त्याकडे दुर्लक्ष करत शिवसेना शिंदे गटाच्या स्थानिक नेत्यांनी ती नोटीस फाट्यावर मारली आहे, असा गंभीर आरोप संघटनांनी केला आहे. तुझ्या बापालाही हटवावे लागेल, आंदोलनकर्त्यांची संतप्त प्रतिक्रिया. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी, रस्ता काय तुमच्या बापाचा आहे का? अतिक्रमण करून वाहतुकीला अडथळा निर्माण करता, ते कार्यालय तुला काय, तुझ्या बापालाही हटवावं लागेल, अशा संतप्त शब्दांत शिवसेना शिंदे गटाच्या स्थानिक प्रमुखाला उद्देशून टीका केली. राजकीय हस्तक्षेपाचा आरोप. या प्रकरणात शिवसेना शिंदे गटाचे विधान परिषद सदस्य चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांच्यावरही आरोप करण्यात आले आहेत. त्यांच्या दबावाखालीच मुख्याधिकारी अतिक्रमण हटवण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे यांनी केला आहे. रास्ता रोको आंदोलनाचा इशारा. संघटनांनी दिलेल्या निवेदनानुसार जुलै 25 रोजी रस्ता रोको आंदोलनाच्या माध्यमातून दबाव टाकून हे अतिक्रमण हटवले जाणार असून प्रशासनाने वेळेत कारवाई न केल्यास आदिवासी पद्धतीने कार्यालय हटवले जाईल, असा इशाराही दिला आहे. उपस्थित नेते व कार्यकर्ते. या निवेदनप्रसंगी सतीश ठाकरे.